नमस्कार, मी ऋषिकेश सकपाळ, ध्यास शेतीचा या यूट्यूब चॅनल आपलं मनात स्वागत आहे. आज आपला विषय आहे गांडूळ खत कसं बनवायचं, गावठी गांडुळापासून आपण गांडूळ कसं बनवायचं. बरेच शेतकरी आपले आहेत ज्यांच्या बकऱ्या पालन करतात, त्यांची लेंडी असते, बकऱ्यांची लेंडी, ती खूप वाया येते. पण त्याच लेंडीपासून बकरीच्या आपलं खत कसं बनवायचं एक सोपी पद्धत आपण जाणून घेणार आहोत. हे आपले बेड पाहत आहेत, गांडूळ खताचे लावलेले आहेत. साधारणतः आपल्याला जर बेड लावायचा असेल तर बेड लावायची व्हिडिओ मी तुम्हाला नक्की पाठवेन. आतमध्ये मटेरियल कसं फिलअप करायचं, म्हणजे आतमध्ये मटेरियल कसं भरायचं. सर्वप्रथम साधारणतः एक वीत बसेल असा पर्यंत एक सुका सारा टाकायचा, त्यानंतर एक वीत पर लेंडी टाकायची, परत एक थर गवत, परत एक थर लेंडी, असा एक एक वितेचा लेंडी गवत थर टाकायचा. बेड पूर्ण भरला की नंतर त्यावर पुन्हा एकदा असा एक गवताचा थर द्यायचा, जेणेकरून सावलीमुळे खत पटकन बनेल. आणि हा बेड साधारणतः आपल्याला जून महिन्याच्या सुरुवातीला लावायचा आहे. बेड हा झाडाच्या सावलीखाली लावायचा, त्याच्यामुळे उत्तम प्रकारचं गांडूळ खत तयार होईल. हे बघता तुम्ही की गांडूळ खत आपल्याला एक उत्तम प्रकारचं खत बनवलं आपण, हे बघा.